आमचं तूर वगैरे काढणं झाली आणि बघतो तर काय मस्तपैकी आपल्या गंजीच्या खाली छोटे छोटे. तर राधिका सांगणार आहे आपल्याला आज किती तूर झाल्या तर.
म्हणजे
समजते तुला, सांगता येते का?
मोजांचे किती पुढे.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि राधिका काय करताय का आज?
डोसा.
डोसा का ढोसा?
हे बनवलं डोसा.
तर असा डोसा वगैरे बनवत आहे मस्तपैकी. आता वेळेवरती होत आहे.
हो, वेळेवर.
हां, त्याच्यामुळे कसं हां
कारण याच्यासोबत शेंगदाण्याची आमटी बनवली असती, आलूची चटणी केली असती यार.
हो.
रात्री आता केली होती.
तर काल संध्याकाळचं जे होतं तेव्हा तिने केलं होतं, पण त्याच्यानंतरचं जे पीठ उरलेलं असते आटा आहे ना, तो मुरल्यावर छान लागतो, त्याच्यामुळे तिने सकाळसाठी ठेवलेला आहे आणि मस्तपैकी करत आहे राधिका डोसा.
हो.
तर बघूया आज कसा आहे तर. आणि आज
आणि आज मेन म्हणजे हे साधा तवा असल्यामुळे याच्यावर करत आहे मी आज. याच्यावर जमते का पाहायला दोन्ही.
हा, तर मित्रांनो असं आहे तिचं म्हणणं की नेहमी या तव्यावर करत नसतात भाकरी पोळीच्या, तर दुसरा भांडं असते याचं, हां नॉनस्टिक असते, पण ते करून बघत आहे तरी आणि छान येत आहे का नाही बघा मस्तपैकी.
नॉनस्टिकचा तवा असतो. हे
कसे बनले तर नक्की कमेंटमध्ये सांगा डोसे.
हे पातळ बनवलं.
हां, आणि एकदम पातळ बनवलेलं ते पण आरपार जशीलच.
हो, एक साईडच व्हायला पाहिजे.
हो, खूप छान वाटत आहे, खूप छान दिसत आहे. आणि जेवढं पतलं असलं तेवढं खमंग लागते. आणि बघा अशा पैकी मस्त वाटत आहे पण.
हो,
आणि सकाळी सकाळी नाश्त्यासाठी केलेला आहे, कारण आज कुठं जायचं आहे?
शेतामध्ये.
शेतामध्ये.
काय आहे शेतामध्ये?
आज शेतामध्ये आपलं तूर काढणं आहे.
तूर सोंगाई. हा, तूर काढ.
सोंगणं झालेली आहे, जमा होती खूप दिवसापासून, पण ते काढायचं राहिली होती, तर ते काढायचं जायला जायचं आहे.
मी तूर सोंग नाही म्हणत आहे त्याला.
नाही, काढणे म्हणतात.
काढ.
जमा केलेले आहे सोंगून आणि पूर्ण वाढलेली आहे, त्याच्यामुळे जायचं शेतामध्ये. तर मस्तपैकी आता पहिले खाणार आहे मी डोसे आणि मग जाणार आहे. त्यासाठी तयारी पण केलेलं आहे इकडं, असं कट्टे वगैरे थोडंसं पॅक केलेलं आहे सामान, आणि लगेच निघायचं आता, कारण मशीन पोचेल शेतामध्ये, तेवढ्या वेळात जायचं आहे आपल्याला. तर झाले का सर्व?
हो, झालं.
आणि आई गेलेले आहे थोडंसं लगेच पुढं.
आईला देऊ ना करून टिफिनमध्ये.
लगेच आईला घेऊन जाणार नाश्त्यासाठी, कारण आईला थोडंसं अर्जंट होतं, लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे पुढे गेलेली आहे.
आईला म्हटलं बरं खाऊन जा.
तर चला भेटू आपण आता डायरेक्ट शेतामध्ये, तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता आपण आहे शेतामध्ये आणि मस्त अशी तूर वगैरे आहे, गंजी लागलेली. जवळपास 8 ते 15 दिवस झाले आपल्या गंजीला. 15 दिवस झाले ना?
हो.
15 दिवसापासून लागलेली आहे गंजी. आणि आई आणि मी सध्या शेतात नाही आहे. आणि तिकडून पाहिलं असेल तुम्ही, येत आहे मशीन ट्रॅक्टरची, आणि ट्रॅक्टर आलेला आहे आता, मशीनवर लावायचा आहे आपल्याला आणि तूर काढायची आहे.
हा.
बघूया आज किती होणार आहे तूर, तर ते आज पाहणार आहे.
आणि सर्व असं आहे. बघूया कसं तर सध्या लावायची आहे, त्यासाठी तयार वगैरे करणं आहे. बरीच आहे, कारण आज 15 दिवस झालेले आपण आहे ना, पूर्ण 15 दिवसच्या वर म्हटलं चालते.
हो, 15 दिवसाचा.
खूप दिवसात चालू होतं काढायची काढायची.
सोहन लावले ते.
आणि ट्रॅक्टर पण आलेले, मशीन आलेली आता. नंतर मशीनमधून काढून घेऊन जातं आपल्या शेतामध्ये. आज राधिका आलेली नाही आहे सोबत, नाही तर राधिका येईल थोड्या वेळानं, जेव्हा तूर वगैरे काढणं होईल तर तेव्हाच बघायचं आहे.
नाही, राधिका नाही. हो.
सध्या मशीन लावायची आहे आम्हाला, तेच चालू. तर बघूया आता पहिले कोणी कोणी लावत असतं, त्याचं नियोजन करावं लागते, कारण तूर जे आहे हवेच्या हिशोबाने असते. इकडून घेऊन या ना अशी. अशी का चालते, अशी लावा मग या साईडने. कुठार इकडे गेलं पाहिजे बस. चालते मग, ठीक आहे. ते हे मशीन हे उचलून घे, मूर्ती उचलून घे लक्ष्मी माताची अशी, कारण जिकडे हवा असते त्या हवेच्या हिशोबाने लावावं लागते. हवा त्या साईडला आहे म्हणून इकडून मशीन लागत आहे. जे कुटार वगैरे आहे बसताना ते अंगावर येणार नाही आणि व्यवस्थित जे काही होईल तूर होईल, माल इकडे व्यवस्थित येईल आणि जे तूर आहे ते जास्त थोडं रिस्की असते, एवढं सोपं नाही आहे, लावाच लागते.
दादा, ते धरू लागले दादा. ते
त्याच्यात दगडा ठेवायचे होते दादा,
ते दगड त्याच्यात जाते ना मशीन.
हम काढून घ्यायचं नंतर मशीन झाल्यावर.
नाही नाही.
टारा खालच्या राहू द्यायचे फक्त. पहिले तर फारी होती त्या उचलून घ्यायची लागत आहे, कारण की कसं आहे सर्व काम ट्रॅक्टर लागले मस्त. तर आता लावायचं आहे चांगलं. अरे विडा काढ. तर चला पहिले मला काम करायला लागते, त्यानंतर तुम्हाला दाखवणार व्हिडिओमध्ये कसं असते. तर सर्व लावावं लागते व्यवस्थित. तर सर्व लावून देणार आहे, एकसारखं दाबून देणार आहे पूर्ण जसंच्या तसं. तर नेमकेच आमचं तूर वगैरे काढणं झाली आणि बघतो तर काय मस्तपैकी आपल्या गंजीच्या खाली छोटे छोटे लहानसे मस्तपैकी असे दिसले होते.
उंदराचे पिल्लं.
आणि ते बघितलं तर एकदम असे गोंधळलेले होते ते. पण त्याला व्यवस्थित करण्यासाठी सर्व चालू होता आमचा प्रयत्न. आणि बघितलं तर काय एकदम खूप खूप छोटे होते ते आणि अस्ताव्यस्त झालेले होते सर्व फारीच्या खाली, कारण ते जेव्हा मशीनचा आवाज वगैरे होते ना तेव्हा ते व्हायब्रेट होतात आणि पिल्लं वगैरे इकडे तिकडे पडतात. तर असं होतं, पूर्ण गोंधळलेलं होतं आणि उंदीर वगैरे धसलेला होता. तर आमच्यासोबत एक जण होता, त्याने उंदराला बघितलं आणि उचललं त्याला आणि बाहेर काढलं.
तर वेगळंच वाटलं, कारण त्यांना पूर्ण हातामध्ये पकडलेला होता शेपूट वगैरे पकडून त्याचं. पण ॲक्च्युली चांगलं होतं वाटत ते, पण लगेच त्यांनी सोडून दिलं खाली. आणि पूर्ण जे पिलं होते ते इकडे तिकडे फैललेले होते, एकत्र केले, व्यवस्थित केले सर्व, कारण ते मशीनच्या आवाजामुळे खूप गोंधळलेले होते. बघा अशा प्रकारे कुठलं एक पिल्लू इकडं तर एक तिकडं, पण ऐन गंजीच्या खाली असे बरेच जण सांगत होते की आजपर्यंत आम्ही काढले, पण बरेच जणांच्या जे गंजीमध्ये पिल्लं छोटे छोटे दिसले होते, पण तुमच्या गंजीखाली निघाले, कारण आमच्या गंजीला खूप वेळ झाले होते, 15 दिवस लागलेले होते, त्याच्यामुळे असे छोटे छोटे पिल्लं निघाले. तर खूप चांगलं वाटलं त्यांना पण, आणि थोडंसं मनोरंजन झालं एक प्रकारचं. आणि त्यांना पुन्हा व्यवस्थित करून त्याच्या जागेवर ठेवून दिलं. तर मित्रांनो, आता नेमकेच राधिका इकडून डबा वगैरे घेऊन आलेला आहे, कारण तूर काढलेलं तुम्हाला सांगितलंच आहे. ॲक्च्युली मोबाईल स्विच ऑफ पडला होता, नाही तेव्हा दाखवलं असतं तूर वगैरे काढली तेव्हा मशीन वगैरे येऊन गेली, तुम्ही पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये. आणि इकडे आईचं चालू आहे शेंगोट वगैरे काढणं. आणि तूर झालेली आहे. किती झालेले तूर आपल्याला? तूर किती झालेले आहे? तू काय करताय बरं? काय करताय तू?
ओय, काय करताय तू?
अरे बाय, पिला आहे रे मगाचे, त्या पिलासोबत खेळत असत लोक.
ओय पागल्या, राहू दे. ओय, तसं नसते करत.
ठीक आहे, पिलं दिसली त्याला तर त्याचं चालू आहे.
राहू द्या ना तुम्ही कशा.
नाही, व्यवस्थित ठेवलं त्याला. हां ठीक आहे, आता इकडे हो.
हा.
तर राधिका सांगणार आहे आपल्याला आज किती तूर झाल्या तर.
म्हणजे मोजून
समजते तुला, सांगता येते का?
मुलांचे किती पोटे आहेत?
8 पोते आहे, 8 क्विंटल आहे ना.
8 क्विंटल?
हा हो ना,
तर हे क्विंटलचं पोतं थोडी आहे,
50 किलोचं
8च पोटे झाले बरोबर.
50 ते 60 किलोचं पोत आहे ते.
पोत 4.5 क्विंटल,
हां, बोंडीचं छोटं पोत आहे. तरी मग जवळपास किती?
4.5 क्विंटल.
तर सर्व टोटल मिळून 4.5 क्विंटल पकडलेले आहे. कारण ॲक्च्युली भरते ते समजा अंदाजे आहे ना, 4.5 क्विंटल.
हो, भरून 4.5.
तर जेमतेम झालेलं आहे पूर्ण. पैकी राधिकानं आणलेला आज डबा आणि जेवण करणार शेतामध्ये.
हाय,
असे तूर काढलेले सर्व. काय काय आणलं का डब्यामध्ये टिफिन? आज
डाळ भाजी आणली, पोळ्या आणल्या, भात आणलेला आहे, उकडलेल्या शेंगा आणलेल्या आहेत, ठेचा आणलेला आहे, लोणचं आणलेलं आहे, हरभरा आणलेला आहे.
भाजी कशाची? भाजी कशाची? हरभरा इकडे खान चालू आहे आईचा.
हरभरा आणलेला,
जास्त नाही, आपण आत्ताच घेतलेलं ते शेतामधलं थोडंसं काच. आणि भाजी कशाची आज?
डाळ भाजी, पालक,
पालक प्लस
पालक सोले, पालक सोले.
पालक सोले.
हे तर इकडे तूर काढणं चालू आहे, पण आणखी सोले संपलेलं नाही आहे. घ्या, तर तुम्हाला दिसत असेल तूर, पाहिलीच असेल तुम्ही, कट्ट्या असे काढलेले.
आता झाले.
भाजी.
हां, तर हे आपली जी आहे सोल्याची भाजी आता शेवटची असणार आहे. फक्त याच्यानंतर येणार आहे तुम्हाला तुरीच्या घोगऱ्या इकडेच मस्तपैकी मसाल्याच्या आहे ना. तर त्यानंतर सोल्याचं जे आहे पूर्ण जे होतं 2 महिन्याचं सीझन, त्यानंतर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी. नोव्हेंबर पूर्ण नाही, पण नोव्हेंबर शेवटपर्यंत 2-2.5 महिन्याचं सीझन जे आहे ते आता संपत आलेलं आहे. 15 नोव्हेंबर त्याची किती 18 जानेवारी, तर 2 महिन्याचं समजा सीझन पुरं संपत आलेलं आहे. आणि आता सोले जे आहे ते कमी दिसणार आहे, कमी होणार आहे. तर ॲक्च्युली कसं असतात, आता येतात ना सोले उन्हाळ्याचे पण असतात आणि पावसाळ्याचे पण तुरीच्या शेंगा येतात, पण ते वेगळ्या असतात. ही चव जशी लागते तशी लागत नाही आहे. ते पण भाजी करून पाहिली आणि खाऊन पण बघितली, अशी चव नाहीत त्याला. तर असं आहे, आता मस्त जेवण करणार आहे. तुम्ही पण या जेवायला, आवाज देतील सर्वाला.
या सर्वजण जेवण करायला.
आणि हरभरा खाला पण या, आणि हरभरा पण इकडं.
आणि श्लोक पण आलेला आहे आज.
हां, श्लोक पण आलेला आहे. श्लोक तू काय आला बघ, काय बघितलं? उंदराची पिल्लं.
दिसलेत त्याला बरं.
तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ असाच होता, सहज केलेला शेतातला आजचा व्हिडिओ. तर कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखी चॅनलला नवीन असाल तर
सबस्क्राईब करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा. तर आपण आपले व्हिडिओ असे चालू राहणार आहे कंटिन्यू, कधी शेतातले तर कधी रेसिपीचे तर कधी कायचे. तर व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा पुन्हा एकदा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye.
Bye bye मित्रांनो. श्लोक बाय कर एक वेळेस.
बाय.
Okay, bye bye.